नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, सर्वात आधी मी तुम्हाला एक सूचना करू इच्छितो. आजचा व्हिडिओ त्या श्रोत्यांनी पाहावा ज्यांची संपूर्ण व्हिडिओ पाहण्याची तयारी आहे. व्हिडिओ स्किप केला, मधातून व्हिडिओ सोडून गेला तर तुम्हाला व्यवस्थितपणे माहिती प्राप्त होणार नाही आणि नंतर मग तुम्ही चुकीच्या कमेंट्सद्वारे आम्हाला जे आहेत काय म्हणू शकतो आपण त्याला, आम्हाला त्रास द्याल किंवा स्वतः देखील त्रास करून घ्याल. त्यामुळे सर्वात आधीच मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा माहितीपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पाहावा. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच इतर मासिक अनुदान योजना, ज्यामध्ये श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना आहे किंवा विधवा महिला पेन्शन आहे किंवा राष्ट्रीय विकलांगता योजना आहे, या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची जी बातमी आहे किंवा महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर श्रोत्यांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आत्ता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाचा हा दुसरा आणि अंतिम आठवडा आहे आणि या आठवड्यामध्ये एक महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल, बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वात जी बैठक घेण्यात आली होती, ज्यामध्ये 12 मंत्री उपस्थित होते आणि वेगवेगळ्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी चर्चा करण्यात आली, मीटिंग घेण्यात आली, बैठक घेण्यात आली. काही प्रश्नांवर तोडगा देखील निघाला आणि काही प्रश्नांवर अजूनही तसेच प्रश्नचिन्ह आहे असे आपल्याला समजते. त्यामधीलच महत्त्वाचे दोन मुद्दे म्हणजेच संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजनेचे किंवा तत्सम मासिक अनुदानित योजनेचे लाभार्थी ज्यांना 6,000 रुपये अनुदान वाढ करा, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा होता सरसकट कर्जमाफी करा, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2 लाख आहे अशा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी, असा देखील एक महत्त्वपूर्ण मुद्दा या बैठकीदरम्यान मांडण्यात आला होता. आणि त्याचाच उपविषय किंवा त्याचाच भाग म्हणून आत्ताच्या पावसाळी अधिवेशनात एक महत्त्वपूर्ण मुद्दा देखील गाजला, जो तुमच्या पेन्शन वाढीविषयीचाच होता. म्हणजेच मित्रांनो, 6,000 पेन्शन वाढ या संदर्भातील हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्यातील काही गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर श्रोत्यांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 6,000 अनुदान वाढ करवून घेण्यासाठी त्या प्रकारची तरतूद आपल्याला करणे गरजेचे आहे. म्हणजे बजेटमध्ये या वर्षीचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये तरतूद करणं आवश्यक आहे आणि म्हणून 6,000 पेन्शन वाढ होणं या वर्षी तरी शक्य नाही. परंतु रिझर्व्ह जो निधी आहे, है ना, रिझर्व्ह फंड म्हणतो आपण ज्याला, त्या फंड अंतर्गत फार फार तर 2100 ते 2800 रुपयांपर्यंतची वाढ होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज या ठिकाणी वर्तवला जात आहे. त्यातीलच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या पावसाळी अधिवेशनामध्ये असा एक विषय उपस्थित करण्यात आला की अपंगाच्या टक्केवारीनुसार त्याला अनुदान वाटप करावं, त्याला पेन्शन वाटप व्हावं, असा देखील एक मुद्दा या ठिकाणी या अधिवेशनात उपस्थित करण्यात आला होता, ज्यामध्ये ज्या अपंगाचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र, सर्वात महत्त्वाची अट तर ही आहे की तुमच्याकडे ऑनलाईन पद्धतीचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जसे की डिसॅबिलिटी सर्टिफिकेट जे सिव्हिल सर्जनकडून प्राप्त होतं, जे दृष्टीबाधित आहे त्यांना, जे विकलांग आहेत त्यांना ऑर्थोपेडिकल अधिकाऱ्यांकडून प्राप्त होतं, जे मूकबधीर आहेत त्यांना ENT अधिकाऱ्याकडून प्राप्त होतं. तर अशा प्रकारे जो सर्जन आहे त्याच्याकडून ते सरकार मान्य डिस्ट्रीब्यूट केलेलं प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरी अट म्हणजे अपंगत्वाचं प्रमाण हे 40% खाली नसायला हवं, म्हणजेच योजनेचा लाभार्थी हा 40% वर अपंग असणे अत्यंत गरजेचे आहे. या दोन गोष्टींबरोबरच तुमच्याकडे अपडेटेड प्रमाणपत्र असणं देखील आवश्यक आहे. काही प्रमाणात काही सर्टिफिकेट्स ही परमनंटली दिली जातात, तर काही सर्टिफिकेट्स ही 5 वर्ष या कालावधीच्या अंतर्गत दिली जातात. म्हणजे काही अपंगत्वाच्या प्रकारामध्ये जसं की तुमचा अवयव जो आहे पुनर्जीवित केला जाऊ शकतो अशा लोकांना 5 वर्षाचं प्रमाणपत्र, आणि ज्यांचा अवयव पुनर्जीवित केला जाऊ शकत नाही तो तसाच्या तसाच राहील असं जर त्या सर्जनला वाटलं तर तुम्हाला परमनंट सर्टिफिकेट दिलं जातं. आणि म्हणून जे आहे तुमच्याकडे अपडेटेड ज्यांचं सर्टिफिकेट संपलेलं असेल त्यांना अपंगत्वाचं सर्टिफिकेट अपडेट करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आता मी सांगायला सुरुवात करणार आहे. तर या अधिवेशनामध्ये असा मुद्दा मांडण्यात आला होता की अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार त्यांना अनुदान प्रदान करावं. आता जसं की उदाहरणार्थ 40% ते 70% या टक्क्यांदरम्यानचे जे अपंग लाभार्थी आहेत, जे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात, त्यांना जे आहे 1500 रुपये आणि त्याचबरोबर 70 ते 90 या दरम्यानचे जे अपंग लाभार्थी आहेत त्यांना 2000 रुपये आणि 90 ते 100 या दरम्यानचे टक्केवारीच्या दरम्यानचे जे लाभार्थी आहेत त्यांना 2500 ते 3000. याचा आकडा निश्चित नाही आणि हे देखील मी उदाहरणामार्फत सांगत आहे. म्हणजेच जसं आता तुमचं सर्वांचं अनुदान 1500 रुपये आहे, परंतु जर टक्केवारीनुसार अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू झाली तर ती कशा प्रकारे होईल याचं एक उदाहरणाद्वारे मी तुम्हाला गणित या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे तुम्हाला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही गोष्ट खरी आहे. अधिवेशनामध्ये अशा प्रकारचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता आणि हा मुद्दा जो आहे पेन्शन वाढीच्या मुद्द्यावरूनच उचलण्यात आला होता. म्हणजेच पेन्शन वाढ व्हावी या मुख्य विषयाचा उपविषय म्हणून याचा जो आहे उपयोग करण्यात आला होता. तर तुमचं यावर काय मत आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्ही देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता तुमचं यावर काय मत आहे. श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला महत्त्वपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे प्रतिक्रियेद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर देखील करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.